हे चला तर आज आपण जाणार आहोत कपिलधारला. बीडमध्ये दहा पंधरा किलोमीटरवर असलेल्या कपिलधार या ठिकाणी आपण आज जाणार आहोत. तर तिथे धबधबा खूप छान सुरू आहे. तर आम्ही दोघं दोन गाड्यावर निघालो होतो. निसर्ग तर काय पाहण्यासारखा झाला आहे, कारण की पाऊस खूप जास्त झालेला आहे यावर्षी. इकडल्या साईड डोंगरं वगैरे, हे झाडं झुडपं खूप छान होतं. हे हा माझा छोटा मुलगा, ते केस एकदम कोंबड्यासारखे वरी असतात त्याचे, जातीन उडून केस ते बघा.
केस जाते ना उडून.
तर आतमध्ये आम्ही एंट्री केलं केलं एक छोटे छोटे घरं होते तिथं, खूप छान पाहायला वाटत होतं. हे मारुती मंदिर होतं. एंट्री केल्याबरोबर हे मंदिर एक छोटंसं महादेवाचं होतं. आतमध्ये गेल्यानंतर तिथं लग्न सुरू होतं. आम्ही मग तिथं गाडी पार्क केली, आतमध्ये आलो.
डिक्कीत आहे.
हे मंदिराच्या आतमध्ये जाण्यासाठी बाहेरून छोटे छोटे दुकान होते, तिथं आपण मुलांना खेळण्यासाठी भरपूर काही घेऊ शकतो. हे एंट्री केल्याबरोबर तिथे फोटोशूटसाठी लोकेशन खूप छान आहे. हे चौकड असं भरपूर आहे. हे रील्ससाठी तर खूप खूप लोक रील्ससाठीच जातात मुद्दाम. ते आम्ही आतमध्ये गेलो, तिथं मंदिरात आधी दर्शन घे घेऊन मग पाण्याकडे जायचं होतं. तर आम्ही तिकडे नंदी महादेवाचं दर्शन घेतलं. मुलाचं तर मागून होतं की चल चल पटकन चल. पाणी घातलं. गर्दी भरपूर होती, गर्दी तर खूप आहे सध्या तिथे.
महादेव.
हे बॅग घेऊन उभारला तर मुलगा तर पार पुढे जाऊन उभारलाय.
ओ my my कचका.
ते चल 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 फास्ट. ते ते <laughs> आतमध्ये जाऊन छोट्या छोट्या मुलांना सुद्धा छान खेळता येतं. इथे भरपूर असं पाणी असं नाही का खूप पाणी आहे असं काही नाहीये, गुडघ्या इतकाला पाणी भरपूर. आम्ही गेलो मग ते त्याची घाई तर एवढी होती की बास. मग आम्ही पण, मी तर साडी घालून आलते, उतरायची सुद्धा भीती वाटत होती मला. ह्याचं मज्जा चालली होती. आमच्या पुढे जाऊन धिंगाणा करत होता, असा बातकून पडायचा. पाणी खूप प्रेशरने येत होतं वरून, ते पळायला लागला होता तो.
आमचं जनावर.
ते मग नंतर आम्ही एका झाडाखाली जेवणासाठी थांबलो होतो. जेवायला आम्ही घरूनच टिफिन वगैरे घेऊन आलतो. खूप छान वाटलं.
बाळू बदलतोय कपडे.
आणि हा ड्रेसिंग रूम पण आमची इथंच आहे. नाही खरंच खूप म्हणजे एक वन डे ट्रिप खूप छान.